तर नमस्कार मित्रांनो, तर शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आणि खुशखबर मी तुम्हाला इथे घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना kisan credit card हे तर माहीतच असेल. तर मित्रांनो, kisan credit card अंतर्गत शेतकऱ्यांना मुबलक दरामध्ये कर्ज उपलब्ध करून इथे दिलं जातं. यामध्ये कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट या कर्जावर तुम्हाला इथे द्यावा लागत नाही. तर ही महत्त्वाची योजना आपल्या केंद्र सरकारमार्फत खास शेतकऱ्यांसाठी ते राबविली जाते. तर यामध्ये मित्रांनो अजून एक महत्त्वाचा अपडेट इथे करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, जर तुम्हाला kisan credit card अंतर्गत कर्ज जर घ्यायचं असेल तर ते तुम्ही आता फक्त दहा मिनिटांमध्ये कोणत्याही प्रकारचं कर्ज तुम्ही ते घेऊ शकता. आता अगदी तुम्ही घरी बसून तुमच्या मोबाईलवर फक्त दहा मिनिटांमध्ये जवळपास दीड लाख रुपयापर्यंत कर्ज इथे घेऊ शकता. तर ते कशा प्रकारचं त्याबद्दलचं महत्त्वाचं अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच kisan credit card अंतर्गत कशा प्रकारे शेतकऱ्यांना कर्ज दिलं जातं, किती इंटरेस्टवर कर्ज दिलं जातं याची पण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता त्याची संपूर्ण माहिती ऑफिशियल माहिती आली होती. कर्ज घ्या फक्त दहा मिनिटांमध्ये kisan credit card. देशातील फक्त दोन जिल्ह्यांमध्ये हा महत्त्वाचा प्रयोग इथे राबविला जात आहे, ज्यामध्ये बीडचा समावेश इथे करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील बीडचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे आणि दुसरा राज्य म्हणजे दुसरा जिल्हा म्हणजे फारुखाबाद. उत्तर प्रदेशमधील फारुखाबाद या जिल्ह्यामध्ये पण हा महत्त्वाचा प्रयोग राबविला जात आहे. हा जर प्रयोग सक्सेसफुली जर ठरला तर संपूर्ण भारतामध्ये ही संपूर्ण योजना राबविली जाणार आहे. तर किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांना बँकाकडून होणारा जाच आता कमी होणार आहे. केंद्र सरकारने देशातील केवळ दोनच जिल्ह्यांमध्ये एक अनोखा प्रयोग इथे राबविण्याचे ठरविले आहे. ॲग्रीस्टॅक या ॲपच्या माध्यमातून केवळ एका क्लिकवर आणि दहा मिनिटांमध्ये दीड लाख रुपयापर्यंतचं कर्ज इथे मंजूर होणार असून ते विनातारण थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्येही जमा होणार आहे. विनातारण म्हणजे त्यावर कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट तुम्हाला इथे दिला जाणार नाही, तुम्हाला द्यावा लागणार नाही. हे अगदी काही दहा मिनिटांमध्ये तुम्ही जास्तीत जास्त दीड लाख रुपयापर्यंतचं कर्ज इथे मिळू शकता. महाराष्ट्रातील बीड व उत्तर प्रदेशातील फारुखाबाद या जिल्ह्यांमध्ये प्रायोगिक तत्वावर हा प्रकल्प येत्या मे पासून राबविण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या भूमी अभिलेख विभागाकडून गेल्या दोन वर्षापासून ई पीक पाहणी अर्थात पिकांची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी ॲप विकसित करण्यात आली आहे. याच ॲपच्या धर्तीवर केंद्र सरकारने देखील संबंध देशासाठी एकाच ॲपमधून पिकाची नोंदणी करण्याचे ठरविले. येत्या खरीप हंगामापासून देशभरात एकाच ॲपवर पिकाची नोंदणी केली जाणार आहे. ही नोंदणी शेतकऱ्यांनीच करावयाची असल्याने एकूण पीक क्षेत्राची अचूक नोंद होत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा महत्त्वाची योजना आता महाराष्ट्र सरकारमध्ये तसेच संपूर्ण भारतामध्ये इथे राबविली जाणार आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या सातबाराला आधार कार्ड जोडलेले असणे आवश्यक आहे. म्हणजेच पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असेल, हे संपूर्ण तुमचं लिंक असेल तर नक्की तुम्हाला या योजनेचा लाभ इथे भेटणार आहे. तर ही योजनेसाठी प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, तर ॲप डाउनलोड केल्यानंतर नाव आणि आधार कार्ड क्रमांक तुम्हाला त्या ॲपमध्ये टाकावा लागेल.
दिलेल्या आधार कार्डला जो काय मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे व्हेरीफाय करायचा आहे. नंतर तुमची जे फेस I D, शेतकऱ्यांची फेस I D verify करायची आहे. नंतर शेतकऱ्याला कर्ज हवे असल्यास तशीच माहिती तुम्हाला इथे त्या ॲपमध्ये फिलअप करायची आहे आणि बँकाच्या कर्जाची ऑफर तुम्हाला इथे दाखवली जाईल. एक ऑफर स्वीकारून तुम्हाला दहा मिनिटांमध्ये ही संपूर्ण प्रक्रिया करून जे काही कर्ज असेल ते तुम्हाला तुमच्या फक्त दहा मिनिटांमध्ये तुमच्या अकाउंटवर तुमच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केलं जातं आणि या कर्जावर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट व्याजदर तुम्हाला इथे द्यावा लागत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. मित्रांनो, नक्की शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची माहिती फायदेशीर ठरली असेल, कारण की आता शेतकऱ्यांना अगदी दहा मिनिटांमध्ये दीड लाख रुपयापर्यंत कर्ज इथे दिलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच मित्रांनो, यासाठी जे काही ॲप्लिकेशन आहे ते प्ले स्टोअरवर मे महिन्यामध्ये लॉन्च करण्यात येणार आहे, त्याची पण संपूर्ण माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती अपडेट्स भेटत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.